नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमासाठी घोषवाक्य पाहूया. फक्त दहा शब्दांचे विविध घोषवाक्य या ठिकाणी आहेत. एक एक अक्षर शिकूया, ज्ञानाचा डोंगर चढूया. एक एक अक्षर शिकूया, ज्ञानाचा डोंगर चढूया. गिरवू अक्षर होऊ साक्षर. गिरवू अक्षर होऊ साक्षर. ज्ञानज्योत लावू घरोघरी, दूर करू निरक्षरता सारी. ज्ञानज्योत लावू घरोघरी, दूर करू निरक्षरता सारी. जीवन हा सर्वोत्तम शिक्षक आहे. जीवन हा सर्वोत्तम शिक्षक आहे. सुखी जीवन जगण्याचा एकच नारा, सुशिक्षित करूया समाज सारा. सुखी जीवन जगण्याचा एकच नारा, सुशिक्षित करूया समाज सारा. शिक्षण घेणे हा प्रत्येक मुलाचा हक्क आहे. शिक्षण घेणे हा प्रत्येक मुलाचा हक्क आहे. माता होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित. माता होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित. विद्येने नम्रता आणि नम्रतेने विद्या शोभून दिसते. विद्येने नम्रता आणि नम्रतेने विद्या शोभून दिसते. शिक्षण हा सतत शिकण्याचा मार्ग आहे. शिक्षण हा सतत शिकण्याचा मार्ग आहे. आनंदी जीवन जगण्याचा एकच मंत्र, साक्षर होणे हा कानमंत्र. आनंदी जीवन जगण्याचा एकच मंत्र, साक्षर होणे हा कानमंत्र. मित्रांनो, घोषवाक्य कसे वाटले ते कॉमेंट्सद्वारा नक्की कळवा.